डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा. बाधित व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, बाधित व्यापाऱ्यांचं पुनर्वसन. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
आणि गाडगे पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातली जुनी कंपनी फुलांची. आज गेले दीड दोनशे वर्ष या जागेत आम्ही व्यवसाय करतोय. आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचंय. ठीक आहे, आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या. तरी आम्हाला एक विनंती, अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासने दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल, करा जागा करा, तुमचं पुनर्वसन करण्यात. काल एक टीव्हीवर बातमी होती की सर्वांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. तर मला असं म्हणायचं, मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केले. याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलोय की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन, आमचं पुनर्वसन कुठे केले हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल. जो आमच्या अन्याय झाला, गेले नऊ महिने आमचे पोटीमार झालेले आहेत. आज आमचे ऐंशी कामगार रोडवर आलेत. काही व्यापार काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपती नऊ दिवस नारळ विकायला बसवलं तर आज त्यांचा संसार तर चालला पाहिजे. आज आम्ही क्वचित व्यापार आमचा बंद गेले नऊ महिने, आम्हाला कुठलं पुनर्वसन नाहीये आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी. आमच्या मिटिंग झाल्यात नगरपालिकेत, आमच्या मंत्र्याने कॉन्फरन्सवर मिटिंग झालेल्या आहेत, त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत. अजून सुद्धा काही आम्ही प्रपोजल फसवणूक केली आमची. आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं, जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशनने केलेला, त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा. आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला, त्याप्रमाणे तुम्ही करा. तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये. व्यापाऱ्यांनी आम्ही या आर्किटेक्टला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संस्था चालेल, ते बेघर होणार नाही. आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅन प्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा हे वाचतील आणि स्मारक हे मोठं होईल.
तोंडावर नंतर दाखवते फुटेज घेऊ. तुमची मागणी काय आहे ते सांगा.
आमची मागणी आहे, आमचं पूर्ण व्हावा नाही तर आहे त्या जागेत आम्हाला दुकानदारी द्यावी.
नाही झाली तर पुढे काय?
नाही तर काय करणार?
नाही झाले तर आम्ही रोज आंदोलन करू. आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका. हे बघा, आम्ही जो आठ व्यापारी आहेत आणि रहिवासी वेगळे आहेत, रहिवासी बेघर झालेत, काही भाड्याच्या घरात राहत आहेत, काही रस्त्यावर राहत.
किती व्यापारी आहेत? व्यापारी.